नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. विदर्भातील नामवंत लेखक, कादंबरीकार पद्मश्री नामदेव कांबळे यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत. पद्मश्री नामदेव चंद्रभान कांबळे हे वाशिमच्या राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेत प्राथमिक शिक्षक होते. नामदेव चंद्रभान कांबळे हे वाशिम जिल्ह्यातील शिरपूर तालुका मालेगाव येथील एका शेतमजुराच्या घरात त्यांचा जन्म झाला. पद्मश्री नामदेव कांबळे यांनी त्यांची पहिली कादंबरी अस्पर्श ही होती, तर दुसरी कादंबरी राघव वेळ ही होती. या व्यतिरिक्त ऊन सावली, साजरंग यासह आठ कादंबऱ्या, चार कविता संग्रह, दोन कथासंग्रह, दोन ललित लेखसंग्रह, एक समीक्षा, एक भाषण संग्रह, एक चरित्रलेख आणि दोन वैचारिक लेख एवढे साहित्य त्यांच्या नावावर आहे. त्यांना अण्णाभाऊ साठे पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाला असून त्यांनी बालभारतीचे अध्यक्षपद व दिल्लीच्या नॅशनल बुक ट्रस्टच्या सदस्यपद भूषवले आहे.
युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून पद्मश्री माननीय नामदेवजी कांबळे सर यांच्याशी आज त्यांच्या निवासस्थानी आपण त्यांची एक युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून त्यांची एक भेट घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे आपण.
हां, तुमचं हे जे न्यूज चॅनल आहे, युग बदल न्यूज चॅनल, याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
जे कार्य तुम्ही हाताशी घेतलेलं आहे ते नेटाने चालू द्या, कारण काय की अशा कार्याची समाजाला खूप गरज आहे. मुक्त समाज समाज कुठल्याही जाती धर्मामध्ये विभागलेला का असेना, परंतु जो मागे पडलेला आहे त्याला पुढे नेण्याकरता असे कामं व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हे की समाज पुढे जर जायचं असेल तर सर्वात आधी समाजाचं लक्ष हे शिक्षणाकडे गेलं पाहिजे. समाजामधल्या जास्तीत जास्त तरुण वर्गाने शिकलं पाहिजे. नुसतं शिकूनच चाललं चालणार नाही, तर शिकून वाचलं पाहिजे, वाचून त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे आणि जिथे आवश्यकता असेल तिथे व्यक्त झालं पाहिजे. आपण हे पाहतो कोणाची तरी आपण तरफदारी करतो. तरफदारी करण्यापेक्षा काय योग्य काय अयोग्य याचा आपण आधी विचार केला पाहिजे. जो मुद्दा चांगला असेल तो विरोधकाचा जरी असला तरी आपण तो मान्य केला पाहिजे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की जो विरोधक असेल, माझा विरोधक असेल, तो काय म्हणतो हे मी आधी ऐकतो, गांभीर्याने ऐकतो. मला त्याच्यात त्याचे विचार पटत नसले तरीही मला माझे विचार दुरुस्त करण्याकरता ह्या गोष्टी आवश्यक असतात. म्हणून आपल्याला जर आपले विचार दुरुस्त करायचे असतील, आपल्याला आपण दुरुस्त व्हायचं असेल तर आधी आपण कोण काय म्हणतो हे ऐकलं पाहिजे. समाजामध्ये ऐकण्याची वृत्ती कमी होत आहे. आपलं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे असं आपल्याला वाटते, परंतु आपण कोणाचंच ऐकत नाही आणि कोणाचं ऐकलं पाहिजे आपण हेही आपल्याला वाटत नाही. त्याच्यामुळे होतं काय की आपण एकमेकाची मतं समजून घेऊ शकत नाही. विरोधकांना समजून घेतल्याशिवाय तुम्हाला स्वतःलाही पुढे जाता येणार नाही. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर तुम्ही ते व्यक्त झालंच पाहिजेत, पण इतरांनाही व्यक्त होण्याची संधी दिली पाहिजे. समाजामध्ये जो नवीन वर्ग आहे आणि विशेषतः दलित वर्ग जो आहे, या दलित वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणाच्या बाबतीमध्ये घोर अंधार आहे. आणि या या लहान मुलांना मोटिवेट केलं पाहिजे. जसं काय मध्यंतरी मगाशी मी बोलताना आपल्याला बोलणं बोलताना म्हटलं की बाबा सामाजिक चळवळी ह्या कशा पाहिजेत, की ह्या ज्याला आपण असं म्हणू सकारात्मक पद्धतीच्या पाहिजेत. म्हणजे लहान मुलांना शिकवणे किंवा लहान मुलांना अक्षर ओळख करून देणे, लहान मुलांना बोलायला व्यक्त व्हायला त्यांना तेवढं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण करणे, हा हे सुद्धा एक समाजकार्य आहे. जे नेते आहेत, सामाजिक चळवळीचे नेते असतील, यांनी तळागाळातला समाज सामाजिक समाजगट कसा पुढे येईल याच्यासाठी जर काही करता आलं तर करावं. भावनिक राजकारण करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. भावनेच्या बळावर चार लोक एकत्र येतात तेवढ्यापुरतं वातावरण होते, समाज जिथल्या तिथेच राहते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.